तसं इकडे ये, फळा ये. गाडी कशाला काढलीच नाही होत नाही. आम्ही बोलायचं काढ म्हणून गाडी.
आमच्या गावामध्ये हे सगळे सरपणासाठी, शेकोटी करण्यासाठी, जेवण बनवण्यासाठी सुकी लाकडं घेऊन जातो. खाली स्मशानभूमी आहे. हे चंद्रमणी मोहिते पिंट्या.
या पिंट्या, ती लाकडं चिरू नको. हा.
नाही, घरी.
ती बारीक लाकडं बिलकुल चिरू नका तुम्ही, मनगटासारखी.
हे आहेत सुजल पवार. या डोंगराच्या पलीकडे कोयना धरण आहे. हे माझं गाव तिवडी तिवडी आहे. चिपळूण तालुक्यातील डोंगर माथ्यावर बसलेलं हे तिवडी गाव आहे. पलीकडे कोयना धरण आहे, त्या साईडला आमची घरं आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातला अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असं उंच पठारावरती आमचं गाव आहे, डोंगरदऱ्यात आहे. जय भीम.
रात्री उशिरा आलो ना, मग ते थंडीच्या वाजता रात्री यायला.
जवळ नाही
दापोली बघ, तोडू तोडू नको, तोडू नको.
थांब, टाकू दे.
गावठी घेतली ना.
ते अशी आणि अशी घ्यायची.
असते असते.
आहे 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 पाटी.
लाकडा म्हणजे द्या, तुम्ही आराम करा, द्या. पडलो मला पाहिजे. नेमकाच तुकडा करताय का?
द्या द्या, इकडे द्या. मी तोडून टाकू.
द्या, तोडतो. तुझ्या डायरेक्ट त्याला फोडत गेलं तरी चाललं असतं. डायरेक्ट फुटणार नाही तुझं.
फक्त आम्ही सुकी लाकडं तोडतो, निसर्गाचं जतन करतो. तिवडीतली लोक जंगलाला जपल्यामुळे आमच्याकडे जंगल मोठ्या प्रमाणात आहे. निसर्गात राहतात, निसर्गाशी मिळून मिळून मिसळून राहतात.
हे चंद्रमणी मोहिते, हे आयुष आयुष आहे. आमच्या गावाकडच्या मातीत मिसळताना खूप आनंद वाटतो. इथे खाली स्मशानभूमी आहे, त्याची शेड दिसते. रहाटाची व्हाल म्हणून इकडे बोलतात, म्हणजे छोट्या नदीला आमच्याकडे व्हाल बोलतात. तिवडी रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील हे तिवडी गाव आहे. अतिशय निसर्गरम्य असं गाव आहे. फार आनंद वाटतो, चांगल्या प्रकारची एनर्जी मिळते जंगलात फिरल्यानंतर. तिवडीची ही जंगल सफारी पण झाली. उद्या आमचे काका चंद्रकांत गंगाराम मोहिते कालगतीत झालेले आहेत, दिवंगत झालेले आहेत. त्यांचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी हे लाकडं आम्ही गोळा केलेली आहेत. हे आमचे चंद्रमणीदादा मोहिते आमच्या तिवडी भावकीचे अत्यंत क्रियाशील आणि गावातील क्रियाशील कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर ते चिपळूण आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध कवी आणि गायक आहेत. कवालीचे सामने करतात, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा प्रसार प्रसार करतात. ते सातत्यानं आमच्याबरोबर असतात या सगळ्या तरुण मंडळींबरोबर काम करण्यासाठी वगैरे. दादा जय भीम. एक एक गाणं बोला.
करू का सुरुवात?
करा.
उझाड मालावरी उघड्या डोंगरावरी, चला लावूया झाडे आता तरी, चला लावूया झाडे आता तरी. उझाड मालावरी उघड्या डोंगरावरी, चला लावूया झाडे आता तरी, चला लावूया झाडे आता तरी. तुझ्या जमिनीत आहे पाण्याचा संचय मोठा, तुझ्या जमिनीत आहे पाण्याचा संचय मोठा, धनधान्याला कधी नाही पडणार तोटा. तुझ्या जमिनीत आहे पाण्याचा संचय मोठा, धनधान्याला कधी नाही पडणार तोटा. ऐका हो गावकरी, ऐका हो गावकरी, चला लावूया झाडे आता तरी, चला लावूया झाडे आता तरी. उझाड डोंगरावरी आडव्या उंगरावरी, चला लावूया झाडे आता तरी. निसर्ग पाहून ग घेत आहे आपली मात, निसर्ग पाहून व घेत आहे आपली मात. करूया शुभ करूया वृक्षारोपणाचा जग थाट, करूया वृक्षारोपणाचा आपण गथाट. नको हे पाहू तरी, आहे सोबत मी तरी, चला लावूया झाडे आता तरी. उघड्या डोंगरावरी, निसर्ग मातीवरी, चला लावूया झाडे गाता तरी. चंद्रमणी या सांगितो निसर्ग आहे आपला, चंद्रमणी सांगितो निसर्ग आहे ग आपला. दोघांनी मिळून ग लावू झाड चल आजला, दोघांनी मिळून ग लावू चल ग आजला. सांगतो तुला खरं ऐकून घे गसिल, सांगतो तुला खरं ऐकून घे गसिल, चला लावूया झाडे आता तरी, चला लावूया झाडे गाता तरी. उघड्या डोंगरावरी, निसर्ग मातावरी, चला लावूया झाडे गाता तरी, चला लावूया झाडे गाता तरी, चला लावूया झाडे गाता तरी.